नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Abhishek Pisal Deshmukh. आता मित्रांनो तुम्हाला विचार पडला असेल मी एकदम सुरू का केलं, कारण कसं आहे कड्याला गाडी बिडे त्यांना ताप देते, त्यामुळे मित्रांनो जरा मस्तपैकी उरकायचं बघितलं. आणि मित्रांनो आजचा ब्लॉग एकदम भारी असणार आहे, कारण की जुनी मंडळी आपल्याला खास भेटणार आहेत. आता ती जुनी मंडळी कोण आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला स्किप करू ना, चला जाऊया व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो सकाळ सकाळचा आपला आपला खास मित्र सोडायला आला आहे, बालपणीचा मित्र ह्यो आम्हाला सोडायला आलाय मस्तपैकी. दिसला असेल तुम्हाला, आता कसं ऊन इकडे जाऊ दिसलं नसेल. आता जोशीवरला मी थांबलोय, कधी गाडी येते, गाडी कधी भेटते आणि कधी निघतोय हा पहिला प्रश्न आहे मला. खूप लांबचा प्रवास आहे, पण आता बघू काय होतंय. चला कंटिन्यू राहा, जाऊया. अशा प्रकारे आपण आता पोहोचलो आहो कराडला. ओके मध्ये कराडला पोहोचलोय. आता आपल्याला जायचंय कडेगावला. कराडच्या स्टँडवर आहे आपण. ओके मध्ये सगळे एस टी मध्ये बसलो आपण, बघू शकतो. चला आम्ही आलेलो आहोत कडेगावमध्ये, पोहोचलो आहोत मी कडेगावमध्ये आणि आपल्याला भेटला आहे सूरज भाऊ. सूरज भाऊ सूरज भाऊ कसा झाला मुंबईमधून इथपर्यंतचा प्रवास?
नमस्कार. खतरनाक झाला बघा, आतडे बितडे असे खाली वरती झाले ना. पहिल्यांदा आलो इकडे.
आता खालीवर आले का बरं, कसं काय?
हा, त्याच्यामुळे
आणि हो बघा, याला तर तुम्ही ओळखतच असाल, यो कोण?
स्विमिंग पूल
हे आपला मयूर दुबे.
काय बोलू रे?
तर मयूर दुबे, तुला एक प्रश्न विचारतो आणि सूरज पण आहे आपला.
येस, विचारा. हा,
तुमचा प्रवास कसा झाला आता मुंबई ते कडेगाव?
तर काय आहे, माझं नाव आहे मयूर, राहतो मी मुंबईला.
हा हम्म हम्म
त्यानंतर माझं वय आहे वय
लग्नासाठी नाही विचारत आहे.
कुठून आणलं वेळेला
हा मुंबईमधून आणलाय.
बंद करून टाका मग जायला.
हा
तर मित्रांनो आमचा प्रवास एकदम अत्यंत खूप सुंदर झालेला आहे.
हा
काही थोडीफार ट्रेनमध्ये भांडणं झाले हे बघा, तर ते सूरजमुळे झाले, नाहीतर मी कधी पण भांडणं करत नाही.
हा हम्म मोठेपणा सांगतोय, मोठेपणा. तर आता आपण कुठे जाणार आहे आता आपण?
तर नाही मित्रांनो, आम्ही चाललो एक सुंदर जागी, रम्य वातावरणात चाललो आहे.
हम्म चाल.
तर तुम्हाला अभि दिसतच नसेल.
ए दिसतोय मी, दिस
अभि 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 हे जायला कुठं अभि भेंडी ए इथं
इथे आला खरं दिसतो ना मी. होय दिसलं दिसलं.
त्याच्या त्याला तर कळलं ना, दिसत नाही, संपला विषय.
होय होय, गाडी पुढे घ्या, गाडी पुढे घ्या, गाडी पुढे घ्या. चला चल चला तर मित्रांनो आता जाऊया मस्त पैकी, कंटिन्यू राहा. चला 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 चला. सूरज कुठे गेला? अरे गायब.
इनविजिबल बॉय. ए अरे कुठं आहे सूरज, कुठं आहे ए सूरज, कुठं आहे ए सूरज, कुठं आहे सूरज, कुठं आहे?
हा सूरज, अरे माग माग. चला अरे चला चला, मजा नाही.
सॉरी.
चला मयूर, तर काय सांगशील आता आपण भारी मस्तपैकी चाललोय विचारा, काय सांग?
तर आता आम्ही चाललोय मॅगी खायला.
मॅगी खायला, मॅगी मॅगी
अं, काय आहे तर ए अरे माझ्याकडे माईक आहे की.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आलोय the Vita of the golden city. ओ बा, पुढे धडकला असतो समोर बाय.
ए थांब रे, इथं पुढे बघितलं गरजेचं आहे.
ए पुढे बघ बरं का. हा, नाही तर धडकेल आपल्याला तिघ या पळूया. हो हो हो, कट मारायचं बघायचं नाही, कट मारू नको, कट मारू नको. हा, कट मारू नको तर रे.
नाही कर ए इथं हनुमान देवप्पा, हनुमान देवप्पा.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय विटामधलं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठं असं स्मारक. मित्रांनो, आता आपण अशा मेंबरला भेटायला जाणार आहोत. तो मेंबर आमचा खास मेंबर आहे. म्हणजे आम्ही आता तिकडे कसं खास आहे एवढी तिघं आम्ही ए तसं तो आमचा खास आहे.
फायर झाला हो.
आता आम्हाला भेटायचा जातो. तो को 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 कोण खास मेंबर आहे तुम्हाला दाखवतो, चला.
तो कोण कोण गोविंदा फायर आलाय रे.
ए, यार. अशा प्रकारे तो खास मेंबर तुम्हाला कोणी ते बघायचा आहे. मस्त योग्यमध्ये गॉगल बिगल टाकून आलाय. हा, बोल तुझं तू.
काय बोलायचं, चल बंद कर त्याच्या यायला.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
भावानो बघा, यो यो आपला खास मेंबर. तुम्ही ह्याला ओळखत असाल, नसेल ओळखत तर असू दे, मी ओळखाली करून देतो.
ए ए शाळा प्रत्येक आठवड्यामध्ये काम केलं सच्या नावानं.
सॉरी सॉरी, ओळखत असाल, सॉरी. हा
हा
काय बात करतोय?
बुवा.
होतास तू शाळामध्ये? शाळामध्येच होता का यो?
हा, काय मला तर आठवण बघा.
नाही नाही नाही, एक गाव तेरा भानगडीमध्ये पण होतो मी.
अच्छा, म्हणजे तू एक गाव तेरा भानगडी माझ्या मागे जो रोल करायचा तो ज्युनियर म्हणून तोच का?
अरे तो नाही मी, तो नाही का तुला दोन तीन वेळा मार कान पडला होता तो.
मग हा, ते ज्युनियरला संधी दिली ती. असला आपला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आता चौघं भेटलेलो आहे. आता आम्ही जाणार आहे कुठेतरी फिरायला.
आईच्या गावात मैऱ्या मैऱ्या लय दिवसातून भेटलो.
चला जाऊया आता. हे काय गळाबेड वगैरे चालली आहे. तर सचिन भाई, आपण किती दिवसातून भेटतोय आज?
पाच ए साडे पंधरा महिने असतात बरे. गब्बस मित्रांनो, आम्ही पाच महिन्यातून भेटतो.
काय हो, सारखा सारखं मेम नाही टाकू शकत ह्याच्या वेळेस.
बघ की मैऱ्या इकडे केलं, आम्ही पाच महिन्यातून भेटतोय बरं का. असं वाटतं पाच वर्षातून भेटतोय भेंडी.
हा होय.
तो मैऱ्याच आहे ना? अरे ह्यो तर शाळामधला ऍक्टर येतो बाळू. ते एकदा करून दाखव की एक्सप्रेस.
हो ना, आणि मग मी शपथ राहूया. ए भाई, यो तोच आहे का जो माझ्या मागे करायचा तो ज्युनियर बिनियर?
ए हे ही ऍक्टिंग नाही तुझी. ए नाही नाही नाही, चल तसलं काय नाही, तसलं काय नाही, ज्युनियर वगैरे काय नाही.
तू तो स्टार बन गया बे. तुझ्या मागे माझा हात आहे, लक्षात ठेव.
त्या ज्युनियरच्या पाठीमागे मी उभा राहायचो माहिती का.
अरे पण आपलं झालं ह्याचं काय?
अरे हे असंच राहणार यो.
ए कॅमेरामॅन आहेस तू, नीट कॅमेरा धर.
नाही नाही, Cameraman camera.
One fifty K माझी Insta, sorry, YouTube family,
किती आहेत?
किती?
don't doesn't matter, okay, whatever, जाऊ, ignore
किती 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 subscriber
ए fifty Eight point आहे ना, फाय झाले तर बघा आज.
ignore. One fifty K, one fifty K.
तुझे? forty Eight के आहेत का तुझे रे?
अरे आपल्या दोघांचं ह्याचं काय?
फिफ्टी एट के.
फिफ्टी एट का? ए लगा मला नाही करायचं, मी चाललो बाबा घरी.
हा बरोबर आहे ना, ह्याचं काहीच नाही ना.
ए गपे मूर्ख माणसा.
तर तर सचिन भाई किती?
हे आणलं हे आणलं बघ, सुरक्षित करे आली बघ.
चला तर असं चाललो आम्ही. आमची गाडी सचिन भाईची, आमची गाडी आणि माग मयूर तुपे आणि सुरेश चिटकडे यांची गाडी.
ए पूर्ण गाडी आली ना, मैरा बसेल त्याच्या स्टेअरिंग वरती.
मयूर मयूर यार बेकार झाला होता गाडी.
ए एक जोरात आहे, युनिकॉर्न घेतली तरी पण करतो.
युनिकॉर्न घेतली तर गाडी जोरात चालवणार आहे सचिन भाईला. मस्त गॉगल बिगल टाकून त्याच्या आयला. हा एकदम खोल विषय, हा एकदम खोल विषय करून आलाय.
रावडी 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 ना. ए तुला माहिती आहे कसा दिसतो मी? ते शाळामध्ये दिसतो बरं का.
आयला कुठले लागेल मला काही काय टाकणार माहिती का?
नमस्कार, तर आज अभिषेक आलायला आहे मला भेटायला, लेक आलायला आहे मला भेटायला, आलायला आहे मला भेटायला लेक.
हिला पण हिला पण भेटायला.
ही हा सॉरी, हिला पण भेटायला आलाय तो लेकरात.
आम्हाला
आणि धन्यवाद आम्हाला भेटायला आल्याबद्दल. वाईवरून हा आम्हाला भेटायला आलाय, तर thank you so much.
एवढंच आहे.
लेंगरे नाही, माझा मोठी आहे.
एक
तर नमस्कार मित्रांनो, कोण आले बघायचंय तुम्हाला?
हम्म
हा Abhishek Pisal Deshmukh.
एवढं
सॉरी सॉरी, चुकून अपशब्द तोंडात आलेले असेल तर माफी असावी, पण ह्याला कोणी माफी मागणार नाही. असं करपलाय का चेहरा?
जी मी टाकतो का नाही तुझ्या याला बघ की मी मी नाही कर आपलं
करपलाय का चेहरा?
ही उन्हात आल्यावर काय होईल? ही किती किती सावली.
नाही, पण ह्याचा फोनच करपलाय.
असं हा, ही चांगलं ते असं
एवढाच चांगला दिसतो.
बरं, मी काय म्हणते Abhishek Pisal
की जरा
हा येस yes,
Deshmukh, तुला एवढं राहवलं नाही आमच्याशिवाय, तू डायरेक्ट इथे.
मला मला तर खूप करमत नव्हतं ग, करमत नव्हतं.
करमलं नाही त्याला, दम नाही त्याच्यात.
का आता आपली दीदी आहे ही नाही, हिला खास करून मी आठवत होतो, पण पहिलं प्रेम होतं आपलं,
तो मला म्हणत होता
बत्ते जाताची म्हणून
ह्याचं प्रेम नाही नाही, मला काय म्हणत होता का, मला म्हणतो तू दात नीट केलेत, मला बघायचेत, मला समोर समोर बघायचे, तोपर्यंत माझ्या
दुसरं प्रेम होतं माझं हे.
दाखव की पब्लिकला, दाखव की दात पब्लिक.
मनाला शांती मिळणार नाही.
पब्लिकला दाखवतात तुझा का मित्रांनो, ह्याच्या आधी आपला फोटो पडेल, ह्याचं दात कसं होतं ना, आता दात बघ कसं.
बघा माझे दात,
हा बरोबर, असं आहे सगळं म्हणजे.
त्यांना माहितच माझे दात कसे होते.
होय काय, त्यांना कसं माहिती?
त्या दातावर सगळी फिदा होते माहिती.
तुझी पब्लिक म्हटल्यावर माझी पब्लिक नाहीये का?
ए, त्या दातावर सगळे फिदा होते.
अरे वा बरोबर, माझी पब्लिक ती पब्लिक.
त्या दातावरच सगळे फिदा होते. वन मिलियनचा एक दात असं मला एक व्यक्ती कमेंट करायचा सारखं.
कोण कोण?
काय माहित कोण,
हा रिव्हील करूयात
एक ओळखीचं नाहीये कोणी.
नाही का?
पर ते जाऊ द्या, मी केले पस्तीस हजार खर्च, पण ह्याचे दात
अगं मला दिसली, मला दिसली तिकडे.
अरे हिला की की
पण ह्याचे दात बघा की हो, भीती वाटायला लागली.
हा बा
पण सानूला बघा, आमची सानू कशी आता नवीन कॅरेक्टर नवीन रूपामध्ये दिसणार आहे तुम्हाला लवकरच.
लवकरच ते ट्यून संगड्यात
जाळ धुरळा आणि संग नाही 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 फटाका,
मिरच्या, धुरा बिरा सगळं सगळं सगळं.
मिरच्या, धुरळा, लाल मिरची, धुरा संग.
अरे कहना क्या चाहते हो?
तुम्हाला थोबडत दिसत नाही, तू नीट माझ्यासारखा फोन दे हिला ब्लॉगला फोन धरायला येत नाही.
ते कसं झालंय माहितीये का, झोपीतनं उठल्यामुळे ते अशी आम्ही विस्कटल्या गत आहेत आणि हे
कसं
अगं सांगू नको की झोपते मी.
अचानक sorry sorry cut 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 cut
नाही कट करणार ती, cut नाही करणार, माझ्याकडेच काम एडिटिंगचं, नाही कट करणार.
cut.
असलं सांगू नको की आपल्याला एडिटरला माणूस आहे.
ओ
आमच्याकडे पर्सनल एक पर्सन आहे जो सगळे व्हिडिओ एडिट करतो, अभिषेक.
हा, because my channel.
ते पण ते पण कुठे माहितीये का, रानामध्ये बसून. हा बोल.
दाखवू नको.
तर अशा प्रकारे मित्रांनो, तर कसं वाटलं तुम्हाला ह्यांना भेटून? चांगलं तर वाटत असेल, चांगलं वाटलं असेल, चांगलं वाटलं असेल.
तू माग हो, तुझा नाही दिसाय पाहिजे.
आमच्यामुळे ह्याचे दहा पंधरा व्ह्यूज तरी वाढतील ऍटलिस्ट.
तू नको येऊ.
चांगलं वाटलं असेल तर
सिरियसली नको येऊ तू.
चॅनल आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.
रिव्हील नाही करायचं
कंटिन्यू राहा. अजून खूप काय दाखवायचं दाखवलंय.
हा,
तिचं तोंड तुम्हाला नव्हतं बघायचं तरी पण तुम्ही बघितलं. पण आता हा, ह्याला तुम्ही ओळखतच असाल, आता ओळखाल काही दिवसात थांबा.
ह्याचं चप्पल सांगा बघा.
काही दिवसात
चला.
आधीच कसं
चला बस साईड आपल्याला घेऊन नको.
हम्म, घेते की.
सर बाजूला वाईट लावले.
Happy
Blog महत्वाचा आहे.
फोटो काढ की. अरे,
हाय की काढते की ब्लॉग प्लस फोटो दोन्ही निघते.
काढ की, तुझ्या ह्याच्यात काढला म्हणून कमी करते.
इधर इधर इधर. ओके, कट करा बस. माझ्या फोटो एक काढू.
केक खायला पारश काय करून आली फोटो काढ. Sir photo photo sir.
नाही तसं.
पाच मार्क्स आहे त्याला मूर्ख. ए.
अरे हसा की रे, दोन पाच महिने काय मूर्ख आहे.
नाही नाही आणि महत्वाचं काय माहिती का, असं सर तिकडे चालला ना, तिकडे जा की असं हळूहळू.
जाऊ दे, आपली राशी फुटी. रोलिंग. हा रोलिंग. रोलिंग. लाईक कमेंट शेअर तर घेशील का? ॲक्शन. ए घ्या रे, चला ते काढा.
घबरा इकडे करू इकडे. असंच मज्जा.
कसला डिरेक्टर आहे?
ते आमची वेगळं असतं इथे.
थोडी इकडे थोडं असं.
आपलं दरवाजा हा घे चल.
रोलिंग. ए बोल का.
डिरेक्टर कसं व्हायचं ते व्यवस्थित तुझे रिटेक नको व्हायला पाहिजे ॲज अ डिरेक्टर.
ए ए माग बोला.
घे सर.
Rolling action.
आपली राशीद कुठे जाऊ द्या आपलं धर्म.
अरे सुपारी फुक के बात कर. ए, सुपारी निकाल के बात कर. ए भाई, ए बोल बोल गबरू बोल. हा शाबास.
आणि इकडे बघ. तिथं मनाव घेऊ नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर. तुम्ही घ्या ना इकडे बघतो नुसतं. हा घे.
रोलिंग.
हा.
ऍक्शन.
ए ए घे चल.
रोलिंग.
कोण है बे बकरा है?
Rolling action.
आपली राशीद कुठे जाऊ द्या आपल्या धर्म एंटरटेनमेंट चॅनल.
काय? ओके.
ए, जाऊ दे.
ए, आप- ए, थांब थांब आपली रा-
वगैरे बघ बॅटे.
ओके, या जरा किती तिकडे बघते.
हा, हे हे इकडं.
बस खाली घेतो.
सब फिल्म देख लो.
घे घे, घे,
ओके ओके अच्छे ओके आपका पेमेंट जल्दी हो जाएगा.
घे. जाऊ दे.
जाऊ दे.
ए रेडी काय?
थांब की रेसिपी मी कोण टाकतो.
अच्छा देखो ना सब फ्रेम.
हाँ ये सब ऐसा पेमेंट होगा.
जाऊ द्या. आपलं धर्मा एंटरटेनमेंट चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आपण तो हेड ही एक लक्ष देऊ नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बघत राहा रागातच आणि बघत राहा शाळा प्रत्येकाच्या लक्षात ठेव. घे सर.
घेऊया टेक मध्ये घेऊया.
हा टेक मध्ये रेसिपी घेऊया.
Rolling and action.
आपली राशीद कुठे जाऊ द्या आपल्या धर्म एंटरटेनमेंट चॅनलला.
काय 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 बोला?
अशा प्रकारे आता आम्ही चाललेलो आहोत घरी. काय सांगशील सानिका, खूप दिवसातून भेटलीस?
खूप दिवसातून भेटले यांना, खूप छान वाटलं. आणि हे लवकर चाललेत, आम्हाला वाटलं होतं थांबतील थोडा वेळ, पण नाही होऊ शकत आता काय करणार.
नाही होऊ शकत ती जरा
चांगले राहावा, कीप ग्रोईंग, चांगली प्रगती करा, असंच आम्ही बोलू शकतो.
नक्कीच.
अजून काय नाही बोलू शकत.
शंभर टक्के तुम्हाला पण बेस्ट ऑफ लक येण्यावर.
हा, वन मिलियन आपले फॉलोअर्स झाले पाहिजे, सगळ्यांनी फॉलो करा.
सगळ्या सगळ्यांना तुझं बी होते ओके मध्ये काय विषय नाही.
हा हा, माझं माझं काय माहित नाही, प्रेक्षकांचं प्रेम जरा कमी झालं.
Continuity जप फक्त. हा
<laughs>
चालतंय, चला बाय.
चला बाय.
सांगशील, खूप दिवसातून मला भेटलीस.
मस्त वाटलं, आपण भेटलो ना पुण्यामध्ये.
हो हो ते पण आहे बरोबर, पुण्यामध्ये भेटलोय का मग?
हम्म.
बाकी ओके ना सगळं विषय?
मस्त.
तर मित्रांनो अशा प्रकारे आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलेलं आहे. आम्ही मागेच पेट्रोल टाकणार होतो, पण आम्हाला असं वाटलं की विट्यापर्यंत जाईल आमची गाडी, पण आमची विट्यापर्यंत गाडी गेली नाही.
हा, लेंगऱ्यातच त्यांचं पेट्रोल खतम.
तर हा लेंगऱ्यात लेंगऱ्यात सर.
ह्यांना एवढी बुद्धी नाहीये, चौघ चौघ जण आले ती, पण ह्यांच्या बुद्धीत काही सुद्धा काही सुद्धा नाहीये. पेट्रोल आपलं पेट्रोल संपणार आहे एवढी पण अक्कल नाही ह्यांना.
आहे माझ्या
अच्छा, हमको सिखा रिया।
आणि दुसऱ्याला मित्राला बोलवलं, त्याचं पण गाडीतलं पेट्रोल संपलं.
आणि एवढा विषय मोठा झालाय की ज्याला गाडीत पेट्रोल घेऊन बोलावलंय त्याचं बी गाडीतलं पेट्रोल संपलेलं आहे.
त्याला पण दाखवा पहिल्यांदा.
अशा प्रकारे तो तो पुढे थांबलाय, त्याला दाखवतो तुम्हाला. चला हा ओके मध्ये विषय हळूहळू, पण आता काय करायचं, आता काय चालायचं, दिवस खराब चाललाय का काय, लय लांब जायचं अजून, इथनं जायचं आता सुरुवात आहे अशी म्हणजे पुढे गेलं कसं होईल. जरा या बघा, यो आहे दुसरा मित्र. हा अशा प्रकारे आहे यो दुसरा मित्र आमच्या ह्या गाडीतलं, त्याच्या पण गाडीतलं पेट्रोल संपलेलं आहे. यो बघा तुम्ही बघू शकताय, विशाल भाऊ आहे.
विशाल भाऊ आलेला आहे.
विशाल भाऊ, विशाल भाऊ काय सांगशील?
तर हाय नमस्ते. गाडीत त्यांच्या पेट्रोल संपले, आलो न्यायला, याच्या ढकलत आले ते आणि माझ्या पण गाडीत तेल संपले. सगळ्यात मोठा विषय हे झालेला आहे. तर आता विषय मोठा झालेला कुठला आहे ते सांग.
लय दिवसात ना आमची भेट झाली आणि भेट कशी झाली बघा.
ग्रेट बेट झाले पण चालत चालत दोघं पण आम्ही तिकडून तेल संपले, आमचं तिकडं संपले, आम्ही तिकडून हे इकडून ओके नियोजन झाले.
ग्रेट भेट चालेल.
आता तिसरा पेंत्रा लागलाय, त्याचं संपलं तर लयच मोठा शॉट आहे.
मग अवघड, मग इथं चालत जायचं.
हे ह्याचं कुठं ऐकताय आब्याचं? बंद करा बंद करा.
आज ते कट होणार आहे, काय टेन्शन नाही. एडिटिंग माइंड editing mind
आयुष्यभर तू माझ्या बरोबर कट करतो. Okay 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 okay.
चला. तुझ्या ना दरबार तुला आपण अशा प्रकारे मित्रांनो आमचं हे प्रवास आता मोठा उतार आहे, पुढं बघ फक्त. हो हो चला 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 चला. आता उतार सगळा एकदम उतार चाललेला आहे.
Here I come.
अशा प्रकारे
ब्लॅक आहे, ब्लॅक आहे, ब्लॅक आहे. ए लाल आहे, लाल आहे, लाल आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आलेलो आहोत पेट्रोल पंपावर. मस्तपैकी आता पेट्रोल टाकणार, ओके मध्ये विषय करणार पेट्रोल पंपावर.
चला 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 चला.
ओ विषय खोल, विषय बाल- विषय बाईने आपला विषय खोल केलेला आहे. त्याने आपल्याला आपल्याला इथपर्यंत पोहोचवलेला आहे. खूप भारी विषय केला त्याने. ही स्ट्रॅटेजी विशालची. अशा प्रकारे आता आम्हाला खूप भूक लागली म्हणून आम्ही मस्तपैकी वडापाव खायला थांबलोय. मयूर इकडे आहे जरा.
तिथून बोला.
हा बघा, मयूर पण इथे आहे. मयूर, काय सांगशील मयूर, भूक लागली?
हे जावा.
भूक लागली आता मस्तपैकी. कंटिन्यू मस्तपैकी लस तुम्हाला सगळं दाखवणार मित्रांनो आम्ही काय करतोय ते. कसं आहे माहिती आहे का, सगळं दाखवलं तरच सगळं दिसतं आम्ही काय करतोय ते, सगळं दिसतं
आम्ही काय करतोय ते. बरोबर.
चेअर्स असते का?
हा, चेअर्स असते.
ते आहे चांगले चांगले.
पहिले खायला लागलाय.
तर मित्रांनो बरोबर.
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
मित्रांनो, अशा प्रकारे आता आम्ही चाललेलो आहोत घरी, म्हणजे मी चाललोय माझ्या घरी, हे चालले ह्यांच्या घरी. आणि ओकेमध्ये आपला ब्लॉग इथंच नाही संपत, मी घरी गेल्यावर संपवतो ब्लॉग, काही विषय नाही. तर अं, मयूर, काय वाटलं आतापर्यंत आपण जरा मस्तपैकी फिरलो, आपल्या टीमसोबत भेटलो, तर काय वाटलं?
भरपूर दिवस झालेला आम्ही घरीच होतो, त्यामुळे जरा असं आमचं मन केलं की जरा जाऊन येऊयात. तर आम्ही जरा टीमला भेटून आलो, एक दिवस स्पेंड करून आलो त्यांच्यासोबत. आता झाले वेळ परत आपल्या कामाला लागायची, मुंबईला जायची, काम करायचं. तर आता मी आणि सूरज परत चाललोय मुंबईला. जेव्हा आम्ही चाललाय परत त्याच्या गावाला, कॅमेरामॅन पण आपापल्या गावाला चाललोय.
तर मित्रांनो, आपल्या मयूर तुपे म्हणजे मयूर तुपे मयूर तुपे ऑफिशियल युट्यूब चॅनल सुद्धा आणि इंस्टाग्राम चॅनल मयूर तुपे या
परत बोल, परत बोल. मयूर नाही, मयूर.
मयूर तुपे ऑफिशियल या इंस्टाग्राम चॅनलला, मयूर तुपे ऑफिशियल या इंस्टाग्राम I Dila follow करा आणि मयूर तुपे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला याच्या सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा करा त्याशिवाय जाऊ नका. आणि आपल्या सूरज इकडे सुद्धा इंस्टाला हे करा, फॉलो करा. मी फंबल होतो जिबात कसं लसी बिसी पिली ए, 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 फॉलो करा.
ह्याला फॉलो करू शकता. ए, मला माफ करा, पण मला सुद्धा फॉलो करा.
फॉलो करा मित्रांनो.
आणि ह्याला ह्याला पण करून टाका.
चला चला मित्रांनो, आता मी ब्लॉग इथंच नाही स्टॉप करत, घरी करतो. त्या मयूरचा फेमस डायलॉग तुम्ही ऐकला असेल. मयूर एकदा परत.
काय करायचं, कुठे करायचं, कसं करायचं.
हम्म. चला चला मित्रांनो, अशा प्रकारे आपण आलेलो आहोत ओझर्डे गावाच्या जवळ, पण आता आपण आहे जोशीवरला. तर मित्रांनो, आपला असा आनंदमयी सुखमय प्रवास झालेला आहे. तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर आपल्या ब्लॉगला नक्की लाईक करा, भरपूर लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही राव शेअर पण करत नाही, लाईक पण करत नाही आणि कमेंट पण करत नाही. हे तिन्ही गोष्टी मित्रांनो झाल्या पाहिजेत, कारण की अहो कसं आहे, मस्तपैकी भारी भारी तुम्हाला दाखवत असतो मी, तुम्ही विषय खोल करत नाही राव. आता तुम्हाला वाटलं असेल की मी इकडे तिकडे का बघतोय, चार माणसांकडे का बघतोय, कारण की चार माणसं बघतील तेव्हाच तर चार माणसं सबस्क्रायबर वाढतील. <laughs> तर हा झाला मजाकची गोष्ट. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लवकर तुमच्यासाठी एक नवीन भन्नाट असा व्लॉग घेऊन येत आहे.
मित्रांनो, तुम्हाला असं वाटलं असेल की मी इकडे तिकडे का बघतोय, कारण आपल्याकडे माणसं बघते चार, पण हो आपण माणसांच्या डायरेक्ट काळजावर करतो वार. चला तर मग tata bye bye see you, भेटूया लवकर सगळ्या नवीन व्लॉगमध्ये, भन्नाट असा व्लॉगमध्ये. सपोर्ट करा. टाटा. मित्रांनो, तुम्ही याला ओळखतच असाल आपल्याला
यार काय वाटली
वा, पोटावर बाटली ठेवली म्हणजे एवढं पोट कसं एवढ्या दोन दिवसात पोटात काय असू दे असू दे त्याला नाही का.
ती बंद कर नवीन घे.
तर मित्रांनो तुम्ही याला ओळखतच असाल आपण.
घरी घालून तुला येतच नाही.
मित्रांनो तुम्ही याला ओळखतच असाल, जाताना आपल्याला सोडायला होता आणि आत- येताना पण आपल्याला सोडायला आहे.
मी नेणारच नाही तुला, मी नेणारच नाही.
हा नाही, थांब थांब थांब, असू दे. आ बसून घ्या पटकन गडबडमध्ये, नाहीतर आपल्याला न्यायचं नाही. चला जाऊया वा! मामाच्या गावात नाही घरी आपल्या.